नाना पटोले आजकाल कधीही उठतात आणि हवेत आरोप करत सुटतात. केंद्रीय अर्थसंकल्पावर बोलतानाही धोरण आणि व्हिजन नसलेला अर्थसंकल्प असा थेट आरोप त्यांनी केला. पण आता आपण तथ्यानुसार बोलूया. फॅक्ट्स काय आहेत, आकडे काय सांगतात ते पाहूयात. बजेटमध्ये शेतकऱ्यांना काय मिळालं? राज्यातल्या चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांना वीज बिल माफी, कपाशी आणि सोयाबीन पिकासाठी पाच हजार रुपयांचा बोनस, शेतकऱ्यांसाठी डिजिटल प्लॅटफॉर्मची उभारणी करणार, शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्ड मिळणार, शेती आणि संलग्न क्षेत्रांसाठी एक लाख बावन्न हजार कोटींची तरतूद, रोजगार वृद्धी योजनांमध्ये पाच वर्षांसाठी दोन हजार कोटी रुपयांची तरतूद, संघटित क्षेत्रात पहिल्यांदा नोकरी मिळवणाऱ्या कर्मचाऱ्यांना पहिल्या पगाराव्यतिरिक्त पंधरा हजार रुपयांपर्यंत रक्कम मिळणार. मध्यमवर्गीयांसाठी कर प्रणालीत बदल झालेत. नोकरदार कर्मचाऱ्यांचा सतरा हजार पाचशे रुपयांपर्यंतचा प्राप्तिकर वाचणार आहे. चार कोटी नोकरदार आणि पेन्शनदारांना फायदा होणार आहे. त्यामुळे केवळ राजकारणासाठी पेरली जाणारी फेक नरेटिव्ह आता महाराष्ट्रातली जनता खपवून घेणार नाही.